क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. खरं मग पाहिलं तर ज्याने आपल्या संपूर्ण आयुष्याचं जे काही देणं आहे ते समाजासाठी वाहिलं आणि समाजामध्ये एक जर स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुधारतं, ही कल्पना महात्मा फुले यांना पहिल्यांदा प्रथमतः समजली. म्हणून त्यांनी पहिल्या आपल्या पत्नीलाच त्यांनी शिष्या बनवलं आणि तीच शिष्या पुढे चालून एक आदर्श शिक्षिका बनली. आणि अशी ही सावित्री अतिशय खडतर प्रयत्नातून लोकांनी किती नावं ठेवली याच्याकडे विचार न करता आपल्याला कसा समाज घडवता येईल याचाच विचार करणाऱ्या सावित्रीबाई होत्या.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती सावित्री माऊली, धन्य ती सावित्री माऊली. नमस्कार, माझे नाव राधिका जयराम जाधव आहे. मी इयत्ता पाचवी तुकडी मध्ये शिकते. आज 3 जानेवारी आपण सर्वजण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरा करीत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. 1 जानेवारी 1848मध्ये बुधवार पेठमधील भिडेवाड्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. जाता जाता एवढेच बोलते की शिक्षणाच्या स्वर्गाचे उघडले जिने दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे उघडले जिने दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. धन्यवाद.
एक पण नाही.
किती सोसले, किती भोगले, शिकवले तिने किती सोडले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या लेकींनी गिरवले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी, भारतीय प्रथम महिला मुख्याध्यापिका, शिक्षिका यांचा आज जन्मदिवस.
यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते.
ती धारदार तलवार होती. ती धारदार तलवार होती. ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती. ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती. ती लढत होती, ती जगत होती. जगण्यासोबतच ती जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती. ती आशा होती, ती भाषा होती. ती नवपर्वाची दिशा होती. ती स्त्रीचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती. होय, ती सावित्रीच होती. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांसाठी आणि समाजासाठी आदर्श ठरलेल्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांनी इतिहासाच्या पानावर जो लढा दिला आहे ना, तो कुणी त्याची शब्दात मांडणी करणं खरंच खूप अवघड आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरक्षर होत्या, परंतु त्यांना शिकण्याची उत्तुंग अशी आवड होती. पण चूल आणि मूल एवढी स्त्रीची सीमा मानणाऱ्या त्या काळच्या समाजाला स्त्रीचं शिक्षण हे मान्य नव्हतं. परंतु जिद्दी सावित्रीबाईंनी याला न जुमानता शिक्षण घेतलं, ते आपल्या पतीकडून. पुस्तकाला साथ लाभली शब्दांची, पुस्तकाला साथ शब्दांची लाभली आणि नवपर्वानं सुरुवात जोमानं दाखली आणि नवपर्वानं सुरुवात जोमानं दाखली. पुढे महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली. अर्थातच त्यांच्या या क्रांतिकारी विचारांना लोक मान्य करत नव्हते. त्यांना अनेक जणांनी विरोध केला, त्यांच्यावर दगडफेक केली, शेण मारलं, परंतु त्यांनी त्यांचा जो हा दृढ निश्चय होता तो बदलला नाही, त्यांनी माघार घेतली नाही. म्हणून तर आज प्रत्येक स्त्री स्वतःच्या पायावर उभी आहे.
सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझं मनपूर्वक वंदन. मी कल्याणी माने.
इयत्ता 6वी अ ची विद्यार्थिनी बोलते. आज मी तुमच्यासमोर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषण बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्या एक थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1829 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव खंडोजी नेवसे पाटील तसेच आईचं नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षणाची गोडी लावली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना ज्ञानदानाचे कार्य करताना अनेक अडचणी आल्या, पण तरीही सावित्रीबाई मुळीच डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई व महात्मा फुले यांनी सन 1948 मध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली. ही स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ ठरली. या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई फुले यांना मिळाला. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी या महान क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच सांगेन, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. धन्यवाद.
चिखल माती शेणगोळे जरी फेकले समाजाने अंगावर, चिखल माती शेणगोळे जरी फेकले समाजाने अंगावर, स्त्री शिक्षणाच्या ध्यासाने सहन झेलले सावित्रीने. स्त्री शिक्षणाच्या ध्यासाने सहन झेलले सावित्रीने. माझे नाव जीविका. मी आत्ता सहावी तुकडी अ मध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलणार आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचे विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले.
सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी इसवी सन 1848 रोजी 1848मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, सतीप्रथा, बावनकशी, केशवपण अशा या वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी काव्यसंग्रह बावनकशी स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. धन्यवाद.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 10व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई भारतातल्या पहिल्या शिक्षक व मुख्याध्यापक बनल्या. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पुण्यातील बुधवार पेठ येथे मुलींची पहिली शाळा उघडली. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांनी शेवटचा श्वास घेतला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा. मी आता पाचवी तुकडी अ मध्ये शिकते. मी सावित्रीबाई फुले. मी सावित्रीबाई फुले एक साधी मुलगी, पण शिक्षणाचा समाजात शिक्षणाचा हक्क नकारलेल्या समाजात मी ठरवलं काहीतरी बदल करायचा म्हणून. मी आणि माझ्या ज्योतिरावांसोबत मी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि लोकांनी आमचा खूप विरोध केला, तरीही मी डगमगले नाही. त्यांनी आमच्यावरती शेण फेकले, शिव्या दिल्या, दगड मारले, तरीही आम्ही नकारलेलं नाही. तुम्हासनी मी सांगते, मुलांनो, तुम्ही शिका, मोठे व्हा, काहीतरी मोठे व्हा आणि तुमच्या घरातील मुलांना मुलींना शिकवा. जाता जाता एवढंच बोलते की दीनदुबळ्यांची मुले शिकवली सावित्रीने, दीनदुबळ्यांची मुले शिकवली सावित्रीने, धन्य ती क्रांतिज्योती सावित्रीबाई.
सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येची जननी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा समेत आपल्यासमोर उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझं त्रिवार वंदन. सावित्रीबाई ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तसेच वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्या वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे म्हणजे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीतही ज्योतिबा फुले महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुलेंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकत, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरूच ठेवले. त्यांनी गरिबांना व स्त्री, विधवा स्त्रियांना आधार दिला. सती केशवपणा अशा प्रथांना विरोध केला आणि 10 मार्च 1897 साली त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
आमच्या गीताचे नाव आहे माय सावित्री तू महान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनीच चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसुनी उंचावली पताका. आयुष्य सारे झिजले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.